माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
करमाळा तालुक्यातील चौगुले परिवाराने केला एक वेगळाच देखावा. मौजे सरबडोह येथील श्री अरुण चौगुले व रेणुका चौगुले या शिक्षक दाम्पत्याकडून दरवर्षीप्रमाणे वेगवेगळ्या विषयावरती गौराई केल्या जातात. गौराई समोरील देखावा समाज प्रबोधनपर केला जातो. दोन हजार एकवीसपासून कोरोनामधील ऑनलाईन शिक्षण, शेतकरी जगाचा पोशिंदा, जलचक्र, त्याचबरोबर दोन हजार पाच नंतरच्या कर्मचाऱ्यांना पेन्शन सरकारने द्यावी यासंबंधीचे देखावे गौराईसमोर या अगोदरही केले गेले आहेत. यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेचे पंधरा तारखेला शिर्डी या ठिकाणी महाअधिवेशन होणार आहे आणि या अधिवेशनाला अनुसरूनच करमाळा तालुक्यातील solapur जिल्ह्यातील तसेच महाराष्ट्रातील दोन हजार पाच नंतर लागलेल्या आणि सर्व कर्मचारी बांधवांनी सर्व विभागातील कर्मचारी बांधवांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे यासाठी आवाहन करणारा गौराईचा देखावा तयार केला आहे. पंधरा सप्टेंबर रोजी होणाऱ्या महाअधिवेशनासाठी सर्व विभागातील एक हजार कर्मचारी जाणार आहेत अशी माहिती यावेळी श्री अरुण चौगुले सर यांनी दिली.
हजार पंधरा पासून जुनी पेन्शन मिळावी या एकाच मागणीसाठी महाराष्ट्र राज्य पेन्शन संघटना झटत आहे आणि म्हणून महाराष्ट्रातील कर्मचारी बांधवांनी जास्तीत जास्त संख्येने शिर्डी या ठिकाणी यावं म्हणून हा आम्ही महालक्ष्मी समोर, गौराई समोर हा देखावा सादर केलेला आहे. आणि याच देखाव्यातून महाराष्ट्र शासनाला आमची कळकळीची विनंती आहे की सर्व विभागातील दोन हजार पाच नंतरच्या कर्मचारी बांधवांना पेन्शन द्यावी आणि हा संघर्ष पेन्शन मिळूनच थांबेल अशा प्रकारची सूचना वजा विनंती महाराष्ट्र सरकारला या गौराईच्या निमित्ताने आम्ही करत आहोत. धन्यवाद.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.